सोना थोडा पुढे सर, पाठीमागे सर थोडा. हा, पाय जुळव. सोन, आता आपल्याला आपल्या भावांची पप्पी घ्यायची. हा, चल घे पप्पी. हा.
नमस्कार, मी देवा राखुंडे. दौंड तालुक्यातील नांदादेवीमधील संतोष कोकणे यांच्या सोन्या आणि मोन्यानं पुणे जिल्हा नव्हे, महाराष्ट्र नव्हे तर अख्खा देश गाजवलाय.
सर थोडा पुढं.
सोन्या आणि मोन्या हे पप्पे घेण्यासाठी प्रसिद्ध आहे. आता सोन्या मोन्या कोण आहेत, तर सोन्या मोन्या हे काजळी खिलार मधले दोन बैल आहेत. मामा भाच्याचं नातं पण अत्यंत चलाक असणारे हे बैल अल्प कालावधीमध्ये त्यांच्या या गुणांमुळे प्रसिद्ध झालेत. सोन्या मोन्याला जर सांगितलं त्यांच्या मालकाने पप्पी घे, तर ते चटकन पप्पी घेतात. संतोषजी, तुम्ही त्याला पप्पी घ्यायला सांगितले तर तो पप्पी घेणार?
हा, घेणार.
बघू.
सोन चल पुढे, चल पुढे, चल सोना पप्पी घे.
पाहिलं, संतोषरावाने आदेश दिला की सोन्याने पप्पी घेतलीच म्हणून समजायचं. सध्या इंदापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमधील कृषी प्रदर्शनात ही जोड आलेली आहे. गेल्या 2 दिवसापूर्वी राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या हस्ते याचं उद्घाटन झालं आणि या सोन्या मोन्याची भुरळ माणिकराव कोकाटेंनाही पडली. यावेळी कॅबिनेट मंत्री दत्तात्रय भरणे देखील उपस्थित होते. कोकणींनी सांगितलं आणि सोन्या मोन्यांनी लगेच माणिकराव कोकाटेंची पप्पी घेतली. मला सांगा, हे तुम्ही ह्यांना शिकवलं कसं?
शेल लहान होते, एक 9 महिन्याचे असताना आपण आणले होते पंढरपूर सांगोल्यावरून.
हम्म हम्म
जसं आपण लहान मुलांना जसं वळण देतो त्या पद्धतीने आपण त्यांना वळण दिलं.
हम्म
तर आता त्यांचा आणि आपला जीव एकच असतो, फक्त त्यांना वाचा नसते. त्यांचं प्रेम, आपण त्यांना प्रेम दिलं की ते बी आपल्याला प्रेमानेच कुठल्या गोष्टी म्हणजे हे करतात, प्रेम देतात. त्याच्यामुळे त्यांचं लगेच सॅडिस होऊन जाते त्या गोष्टीत.
बरं, तुमचं आणि त्यांचं नातं कसं आहे नेमकं?
नातं म्हणजे आमचं एक मुलाप्रमाणे ते, आणि साक्षात हे एक बैल नसून एक महादेवाचा नंदी म्हणजे एक साक्षात परमेश्वर आहेत आपल्या दारामध्ये ते.
सकाळपासून तुमचा आणि त्यांचा दिनक्रम कसा सुरू होतो मग?
सकाळ आम्ही उठलो की त्यांना व्यायामाला 2 किलोमीटर घेऊन जातो.
हम्म
त्याच्यानंतर आलं की आपला एक लिंबाचा पाला असतो, ते आयुर्वेदिक असतो, ते कडू लिंबाचा पाला त्यांना आपण चारतो.
हम्म
ते चारल्यानंतर लेम्पी हे वगैरे जे आजार असतात ते आयुर्वेदिक राहतात, त्याच्यामुळे त्याच्यापासून त्यांचं संरक्षण होतं.
हम्म
त्याच्यानंतर आपण एक ऊसाची कांडी असते, ऊस आपला, तर त्याचा एक कुटी करून का करायचं नाही असतं ते, त्याच्यात रस राहत नाही.
हम्म हम्म
आणि कांडी टाकली आपण एक एक टप दिला तर ते रस राहतो. आपण कसं पहिले गुराळ्या चालू राहायचे, आपण रस पेल सकाळचा आपण किती रस प्यायला जायचो, त्या पद्धतीने त्यांना जर रस ते प्यायला तर शरीरातून पूर्ण कडुलिंबाचा पाला अधिक ते कॅल्शियम म्हणजे ते पूर्ण शरीराला त्यांना तंदुरुस्त राहतं.
हम्म बरोबर. हम्म हम्म
म्हणजे त्यांचं फिटनेसपणा, चलाकपणा, बुद्धिमत्ता हे त्याच्यापासून एकदम व्यवस्थित राहते.
बरं. आता सोन्याने मोन्या महाराष्ट्रभर नाही तर देशभर गाजले, साहजिक त्यांची किंमत वाढली असणार.
हा, वाढली.
कितीपर्यंत गेले?
आता 1 कोटीपर्यंत त्यांची मागणी झालेली आहे.
1 कोटी दिले तुम्ही?
1 कोटी नाही द्यायची.
मग
तेच नातं म्हणजे एक मुलाप्रमाणे आहे. एक ज्ञानेश्वर माऊलीच्या पालखीसाठी आलते आपल्याकडे आळंदीचे, तर बोलले ते आम्हाला द्या, तर आम्ही बोललो की आमच्या नावाने ओढू येतो आम्ही. आता जगभर आमच्या नावाचीच आहे सोन्या मोन्या, हे सगळ्यांना माहितीच झालेलं आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
त्याच्यामुळे म्हणलं नाही, म्हणले आम्हाला विकत द्या. मग विकत द्या म्हणले तर मग विक्री जर करायची म्हणले तर ते अश्रू घालतात, मग ते रडतात. मग एक आपलं त्यांचं प्रेमच आहे ना, मग त्याच्यामुळे आपण जर आपला मुलगा असला, तुम्हाला जर किती जरी आपण पैसे दिले तर आपण मुलगा विकू शकतो का?
बरं.
नाही. मग ते एक आपला एक मुलगाच आहे, याप्रमाणेच आम्ही सांभाळतो त्याला. विक्री करायचीच नाही.
किती प्रदर्शन गाजवलेत सोन्या मोन्यानं?
याचे प्रदर्शन साधारणतः 20-21 झाले असतील 2023 पासून.
बरं, कसं काय, कसं परवडतं तुम्हाला हे, काय चालतं नेमकं?
हे तर नंबर असतात, एक जिल्हा अधिकारी डॉक्टर लोक राऊंडला असतात की म्हणजे त्यांचे सगळे वैशिष्ट्य, नाक काळे, डोळे काळे, काजळच घातलंय का, डोळे ऍक्च्युली काळेच आहेत का, हे इतक्यापर्यंत त्यांचं परीक्षण असतं. त्याच्यामध्ये ते नंबर काढले जातात.
सगळ्यात पास झालेत.
हा, सगळ्यात पास. हा अज्ञानधारक म्हणजे त्यांना कितपत समजतं, आपली भाषा समजते का, किती हुशार आहेत, हे सगळं त्यांचं राऊंड.
बरं. कसा रिस्पॉन्स मिळतोय आता? तुम्ही बारामती कृषक पण गाजवलं, इथं आता इंदापूरमध्ये पण आहात.
चांगला रिस्पॉन्स भेटतो आपल्याला.
बरं, सोन्या मोन्याला भेटायचं बघायचं म्हणलं तर कुठे यावं लागेल?
आपल्या असं कृषी प्रदर्शन मध्ये जिथं असेल तर तिथं, नाही तर मग आपल्या घरी.
कुठं तुमचं गाव कोणतं?
नांदादेवी गाव आपल्या दौंड तालुक्यामध्ये येत.
बरं, तुमचा मोबाईल नंबर, तुमच्याशी संपर्क साधायचा लोकांनी म्हणलं तर?
माझे नाव संतोष बापूराव कोकणे, राहणार नांदादेवी, तालुका दौंड, जिल्हा पुणे. मोबाईल नंबर 9921814901.
तुम्ही कधी उपलब्ध असता?
कधी बी उपलब्ध, कधी फोन लावून तुम्ही आपल्याला भेटण्यासाठी येऊ शकता. सोन्याला भरपूर आपल्यासाठी सोन्याला भेटण्यासाठी नेते मंडळी सर्व आलेले आहेत.
आपण म्हणतो की एखाद्या मुक्या जनावराला जीव लावला तर ते जनावर देखील तितक्याच पद्धतीनं आपल्याला जीव लावतं आणि हे सोन्या मोन्याकडे बघितल्यानंतर आपल्याला या ठिकाणी याची देही याची डोळा पाहायला मिळतं. कारण ह्या सोन्या मोन्याला त्यांचे मालक संतोष कोकणींनी आदेश दिला सोन्या मुका घे की सोन्या आणि मोन्या चटकीने मुका घेतात आणि अतिशय मायाळू असणारे हे सोन्या मोन्या या दोघांनी महाराष्ट्र नाही तर देशभराची अनेक मैदानं, अनेक कृषी प्रदर्शनं आतापर्यंत गाजवले.